सांगली जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सांगली आयोजित राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा पौष्टिक तृणधान्य अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस याचं आयोजन शांतिनिकेतन विद्यालय पटांगणावर संपन्न झालं. कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन खासदार विशालदादा पाटील यांच्या हस्ते व आमदार विश्वजित कदम, महापालिका आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालं. या ठिकाणी केंद्रीय योजना व राज्य योजना यांच्या अंतर्गत येणाऱ्या विविध योजना काही कंपन्यांच्या मार्फत केली जातात. यामध्ये सोलर पॅनल व इतर गोष्टींचा समावेश आहे. सोलार पॅनलचे स्टॉलधारक स्वप्नील राजपूत, अविनाश माने, तुषार नार्वेकर, करण संकपाळ, श्वेता सातपुते, रक्षदा, समृद्धी, ऋतुजा गोंधळी व इतर स्टॉलधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार, झी न्यूज नेटवर्क.
मी Swapnil Rajput, business development head, one home solar company, Sangli. आम्ही कृषी प्रदर्शनामध्ये दिनांक दहा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत स्टॉल क्रमांक सी टूवरती अवेलेबल आहोत. आमच्या कंपनीतर्फे residential solar, industrial solar, commercial solar आपण बसवून देतो. रेसिडेन्शियल सोलरसाठी गव महाराष्ट्र शासनातर्फे आपणाला अष्ट अठ्ठ्याहत्तर हजार रुपयेपर्यंत अनुदान उपलब्ध आहे. आणि एकदा का तुम्ही ही सिस्टीम बसवली, सोलर सिस्टीम, तर पुढच्या पंचवीस ते सत्तावीस वर्षापर्यंत तुम्हाला लाईट बिल जे येतं ते झिरो होऊन जाईल पूर्णपणे. आणि तुमच्या छतावरती तुमचा एक स्वतःचा लाईट जनरेशन प्लांट म्हटला तरी काही वावगा असं ठरणार नाही आहे. तर बहुसंख्य लोकांनी आमच्या स्टॉलला व्हिजिट द्यावी आणि आपल्या घराचा जो रूफटॉप आहे त्याचा योग्य वापर करावा. तसेच इथे व्हिजिट देऊन कंपनीला व्हिजिट देणाऱ्या लोकांसाठी आपण एक खास ऑफर ठेवलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही पाच हजार रुपयांचा फाय कुपन व्हाउचर रिडीम करू शकता किंवा एक इलेक्ट्रिक शेगडी ज्याची किंमत पाच हजार रुपयेपर्यंत आहे किंवा जे आपलं इलेक्ट्रिक गिझर असतं पाच हजार रुपये किमतीचं, साधारणतः दहा लिटर कॅपॅसिटीचं तुम्ही मिळवू शकता. तर सर्वसाधारणपणे जो पण आहे तो कस्टमरचा यामध्ये पूर्णपणे फायदा करून देण्यासाठीच आपण एक याचा इंटरेस्टमध्ये आहोत. तर सर्व लोकांनी स्टॉलला व्हिजिट द्यावी ही कंपनीच्या तर्फे सर्व लोकांना विनंती.